नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत आहे. पाऊस सुरू झाला की जिकडे तिकडे हिरवंगार दिसू लागतं. उघड्या बोळक्या माळरानावर गवत उगवायला सुरुवात होते. उन्हानं करपून गेलेली जमीन आता हिरवा शालू परिधान केल्यासारखी दिसते. गवताच्या रानभाज्यांच्या बिया फेब्रुवारीपासून जमिनीवर पडून गेलेल्या असतात. आता एक दोन पाऊस झाले की त्या आपोआप उगवू लागतात. सगळी धरणी टवटवीत दिसू लागते. पावसाळ्यात मिळणाऱ्या विविध चवींच्या रानभाज्या म्हणजे माझा जिव्हाळ्याचा विषय. फक्त जमिनीवरच नव्हे तर छोट्या मोठ्या कुंड्यांमध्ये सुद्धा या रानभाज्या डोकावू लागतात. केना, टाकाळा, तांदळी, आंबुशी या भाज्या जिथे तिथे उगवलेल्या दिसतात. अशीच एक ranbhaji माझ्या टेरेसवरील या अर्ध्या बॅरलवजा कुंडीमध्ये उगवली आहे. कदाचित मागच्या वेळी एखाद्या रोपट्याने बिया धरल्या असाव्यात. आता पाऊस पडल्याबरोबर सगळ्या बिया उगवल्या आहेत. रानभाज्या मी लहानपणापासून बघत आलेली असल्यामुळे ही खापरफुटी आहे हे ओळखायला मला वेळ लागला नाही. आमच्या लहानपणी आई अशा शेतातून उगून आलेल्या भाज्या नेहमी करायची, त्यामुळे त्यांची तोंड ओळख तर तेव्हापासूनच झालेली आहे. तर मंडळी, तुम्ही ओळखलंच असेल की या वर्षीच्या रानभाज्या सत्रातील ही आपली पहिली ranbhaji आहे, खापरफुटी. आजच्या व्हिडिओमध्ये या भाजीची ओळख आणि त्याच सम दिसणाऱ्या पुनर्नवाची या भाजीशी केली जाणारी गल्लत आणि त्याचबरोबर याची भाजीसुद्धा केलेली आपण बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना विनंती की तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. पहिल्यांदा मी तुम्हाला या भाजीची ओळख करून देते. खापरफुटीला खापरा किंवा वसू किंवा पांढरी घेटुली असं म्हणतात. या भाजीचं शास्त्रीय नाव आहे ट्रायन्थेमा पोर्टुलाकास्ट्रम. इंग्रजीमध्ये ती डेझर्ट हॉर्स पर्सलेन म्हणून ओळखली जाते. काही जण खापरफुटीलाच पुनर्नवा म्हणतात, परंतु पुनर्नवा आणि खापरफुटी या दोन्ही वेगवेगळ्या वनस्पती आहेत. त्यातून पुन्हा पुनर्नवाचे रक्त आणि श्वेत पुनर्नवा हे सहज आढळणारे दोन प्रकार आहेत. बोराविया डिफ्युसा हे रक्त पुनर्नवाचे शास्त्रीय नाव, तर बोराविया इरेक्टा हे श्वेत पुनर्नवाचे शास्त्रीय नाव आहे. खापरफुटी आणि पुनर्नवा दोन्हीही खाण्यायोग्य भाज्या आहेत आणि दोन्हीही अतिशय औषधी आहेत. त्यातल्या त्यात पुनर्नवा तर आयुर्वेदिकदृष्ट्या खूपच उपयोगी आहे, परंतु पुनर्नवाचा आपण स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत, त्यामुळे आज फक्त खापरफुटीबद्दलच बोलूया.
आता तुम्ही म्हणाल कशावरून ओळखायचं या दोन्हीतील फरक? तर पुनर्नवा ही जमिनीवर पसरत जाणारी वनस्पती आहे आणि खापरफुटी उभी वाढणारी. रक्त पुनर्नवा माळरानावर तर खापरफुटी शेतात, पडीक जमिनीत, रस्त्याकडेला, बागांमध्ये आणि लागवड केलेल्या पिकांमध्ये आढळते. पुनर्नवाची पाने किंचित लांबट असून वरून गर्द हिरवी तर मागील बाजूस पांढरट असतात. खापरफुटीची पाने गोलाकार असतात. ती जवळपास घोळूच्या भाजीसारखी दिसतात. देठ वाकलेले, काहीसे रसाळ आणि गुळगुळीत असतात. पुनर्नवाला फुले गुच्छाने लागतात. ती अतिशय छोटी असतात. रक्त पुनर्नवाला गडद गुलाबी तर श्वेत पुनर्नवाला फिकट गुलाबी किंवा पांढरी फुले लागतात. खापरफुटीची फिकट गुलाबी फुले एकेरी आणि पानांच्या बगलेतून येतात. ही भाजी परवा मी पाहिली तेव्हा अगदी छोटी एवढीशी होती. आता इतक्यात 4च दिवसात केवढी वाढली आहे पहा. आणि आता लवकरच याला बिया लागून पुन्हा सगळीकडे ही पसरत जाते. म्हणून तर शेतकऱ्यांसाठी या भाज्या म्हणजे तणच असते. रानभर पसरते. ती काढून टाकणं म्हणजे डोकेदुखीच होऊन जाते. असो, आपल्याला अशी आपोआप स्वच्छ ठिकाणी टेरेसवर उगवलेली भाजी मिळते आहे तर ती करण्याची संधी का सोडायची? चला, आज बेत खापरफुटीची भाजी आणि ज्वारीची गरमागरम भाकरी. पहिल्यांदा भाजी काढून घेऊ. मला इथे पुन्हा वेगळी भाजी लावण्यासाठी मोकळी जागा हवी आहे, त्यामुळे ही भाजी उपटूनच काढते आहे, अन्यथा खुडून घेतली तरी चालेल. या भाजीच्या उपयोगाबद्दल सांगायचं तर याची कोवळी पाने कच्ची किंवा शिजवून खातात आणि सॅलडमध्ये देखील वापरली जातात. तसंच याच्या मुळांचा वापर पोटाचे आजार, दमा आणि यकृताच्या आजारावर उपचार करण्यासाठी केला जातो. अजून बरेच उपयोग आहेत, ते पुढे पाहू आपण. आता एवढी भाजी पुरेशी होईल. आधी स्वच्छ धुवून घेते आणि पाणी निथळण्यासाठी ठेवून देते. कोणत्याही पालेभाजीची रेसिपी असते तशीच याची भाजी करू शकता, अगदी साधी. याचे गरगटे किंवा सुकी भाजीसुद्धा करता येते. आपण सुकी भाजी करणार आहोत. कोवळे शेंडे, पाने, मऊ देठ निवडून घेऊया.
ही भाजी चिरून किंवा कोवळी असेल तर अशीच करता येते. खापरफुटीच्या पानांचा वापर घशातील वेदना, अशक्तपणा, सूज, जखमा, कावीळ, जलोदर, संधिवात, अल्कोहोल विषबाधा, उच्च रक्तदाब, बुरशीजन्य संसर्ग आणि कृमींवर उपचार करण्यासाठी केला जातो. भाजीसाठी मात्र शक्यतो जुनी पाने आणि देठे घेऊ नका, कारण त्यांच्या सेवनामुळे अतिसार होण्याची शक्यता असते. तेल, जिरे, कांदा, लसूण, हिरवी मिरची टाकून भाजी टाकते. थोडीशी परतून मीठ घालते. केवळ 2-3 चमचे पाणी घालून झाकण ठेवून एक वाफ काढायची. काही जण खोबरं, शेंगदाण्याचा कूट वगैरे घालतात, पण मला अशी साधीच बरी वाटते. झाली तयार भाजी. अतिशय सुंदर लागते चवीला. या भाजीचे वेगवेगळे भाग पारंपरिकपणे वेदनाशामक, पोटदुखी, रेचक, अशक्तपणा, जळजळ आणि रात्रीच्या अंधत्वावर उपचार म्हणून वापरले जाते. खापरफुटी वनस्पती मूतखड्यावर उपयुक्त आहे. ही यकृताचे कार्य सुधारते, काविळीत गुणकारी आहे. अशी ही भाजी पावसाळ्यापासून होळीपर्यंत ठिकठिकाणी आढळते. रानभाज्यांच्या विशिष्ट चवीची आवड असल्यास करून बघायला हरकत नाही. धन्यवाद.